गेल्या अडीच वर्षात आपण मुख्यमंत्री असताना सीएम म्हणजेच कॉमन मॅन म्हणून काम केलं, मात्र आता डीसीएम म्हणजे डेडीकेटेड टू काॅमन मॅन म्हणून काम करणार असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. उपमुख्यमंत्री म्हणून शपथविधी घेतल्यानंतर मुंबईत पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत पाठिंबा देत त्यांच्यासोबत एकत्रित काम करणार असं ते म्हणाले.
आता मी सीएम होतो तेव्हा कॉमन मॅन समजत होतो, आता मी डीसीएम आहे. आता माझी जबाबदारी सीएमच्या सोबत काम करण्याची आहे आणि आता डीसीएम म्हणजे dedicated to common man, twenty four by seven अशा प्रकारचं काम या ठिकाणी आम्ही करणार, एक टीम म्हणून काम करणार. आणि आपल्याला मी सांगतो, जसं मला मुख्यमंत्री कार्यकाळात जसं देवेंद्रजींनी आणि अजितदादांनी मदत केली, सहकार्य दिलं, तसंच आता मी उपमुख्यमंत्री म्हणून त्यांना पूर्ण सहकार्य, पूर्ण पाठिंबा आणि या राज्याला पुढे नेण्यासाठी जेवढी जी काही मेहनत करायची आहे त्या मेहनतीमध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही.
देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून आपलं नाव सुचवलं होतं, आता त्यांचं नाव सुचवताना आनंद होत असल्याचं ते म्हणाले. गेल्या अडीच वर्षात राज्यात आणि देशात समविचारी सरकार असल्याने राज्याच्या विकासाला गती मिळाली. देशाला वैचारिक दिशा देणाऱ्या महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवण्याची संधी आपल्याला मिळाली आणि त्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनीही आपल्याला पाठिंबा दिला, याबद्दल त्यांनी पंतप्रधान आणि शहा यांचे आभार मानले. महायुतीत आलो तेव्हा शिवसेनेचे चाळीस आमदार होते, ते आता साठ झाले आहेत. ही आपल्या कामाची पोचपावती आहे असं सांगत याचा अभिमान आणि समाधान असल्याचं ते म्हणाले. गेल्या अडीच वर्षात आम्ही जनतेसाठी काम केलं, त्यामुळेच या निवडणुकीत ऐतिहासिक बहुमत मिळालं असं ते म्हणाले.